सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना जळगाव जामोद येथे एका खासगी बँकेच्या उद्घाटनासाठी जाणार होते. त्या अगोदर त्यांनी शेगाव येथील संस्थानाला भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे कामगार मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर सोबत होते. त्यानंतर हरिभाऊ बागडे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
त्यासाठी काय मागितलं?
मी खामगाव अर्बन सहकारी बँकेच्या जळगाव जामोदची ब्रांच निर्माण होणार आहे, तर त्या बँकेच्या उद्घाटनासाठी इकडे आलेलो होतो. आणि जळगाव जामोद जवळच शेगाव आहे किंवा शेगाव जवळच जा जळगाव जामोद आहे. आज योगायोग शिवरात्र बी आहे, महाशिवरात्र, आणि म्हणून मग इथे मी यासाठी दर्शनासाठी आलो आहे. इथे म्हणजे याच्या आधी पण मी दोन तीन वेळा येऊन गेलो, नाही असं नाही. आणि तिकडेही आमच्याकडे अशा महाराजांच्या यात्रा किंवा पालखी निघतात, त्या ठिकाणी पण जातो आहे. तिकडे येण्याचं त्या बँकेच्या चेअरमननी आग्रह केला आहे आणि म्हणून मग या ठिकाणी मला यायला दर्शन झालं आहे. आमचे स्थानिक इथे कुठे तो संजू त्यांनी चांगली इथे जी दर्शनाची व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. तर सगळं पोलीस डिपार्टमेंट आणि इथले प्रशासकीय अधिकारी यांनी पण या ठिकाणी व्यवस्था केली, त्यांचे आभार. आणि आमच्यासोबत आमचे महाराष्ट्राचे एक मंत्री आहे आकाश फुंडकर, हे पण इथं उपस्थित आहे. धन्यवाद.
सर, नवरात्रीच्या शुभेच्छा कशा देणार देशातल्या जनतेला?
महाशिवरात्रीच्या सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना मनापासून शुभेच्छा आणि बुलढाणा जिल्ह्यातल्याही नागरिकांना विशेष शुभेच्छा. धन्यवाद.
सर, राज्यामध्ये आपण सक्रिय नेते म्हणून होता, राजस्थानला करमते काय?
तुमचे मित्र
इधर इधर गाड़ी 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 इधर आ जाओ, इधर आ जाओ.
थोडासा साईड.
चला पुढे चला.